गणपती बाप्पा मोरया मोरया.
नमस्कार. आज कर्जत तालुक्यातून, कर्जत खालापूर मतदारसंघातून आपल्या मराठी वर्षातला अतिशय पवित्र असा महिना श्रावण महिना, या श्रावण महिन्याचं औचित्य साधून कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष वास्तव्यास असणारे वारकरी संप्रदायाचे लोक यांना पांडुरंगाचं दर्शन घडवण्यासाठी आपण आज या ठिकाणाहून निघतोय. या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्त असे वारकरी या ठिकाणी सामील झालेले आहेत. कर्जत खालापूर मतदारसंघातून साधारण दोन हजार वारकरी हे आता पंढरपूरकडे रवाना करतायत. या सगळ्यांना आपल्या सर्वांचे समाजसेवक, सर्वांचे लोकनेते सुधाकर भाऊ यांच्या माध्यमातून त्यांना दर्शनाचा योग या ठिकाणी घडतोय. पंढरपुरामध्ये त्यांची राहण्याची उत्तम व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, प्रवासाची उत्तम व्यवस्था केलेली आहे. याही पलीकडे जाऊन उद्या पांडुरंगाचं प्रत्यक्ष दर्शन त्यांना गाभाऱ्यामध्ये जाऊन घेता येणार आहे. अशा पद्धतीचा हा एक उपक्रम, सामाजिक उपक्रम, सांप्रदायिक उपक्रम सुधाकर भाऊंच्या माध्यमातून राबवला जातोय. मी तमाम वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून सुधाकर भाऊंना धन्यवाद देईन, मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करेन आणि आपल्या हातून असंच उदंड सेवा लोकांची घडत राहो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून मी सुद्धा भाऊंना शुभेच्छा देतो.
चला दगडी.
माझं असं म्हणणं का आमच्या आता ह्या ह्या वयामध्ये आम्हाला असं घेऊन जाणारे आमचे आधारस्तंभ म्हणजे मधुकर घारे आणि सुधाकर घारे हे आमचे, आम्ही यांना मुळासारखेच वागवतो आणि हे आमची काहीतरी थोडी मुलासारखं वागवतोय म्हणून आमची पुण्याईने आम्हाला ते पंढरपूरला घेऊन चालले.
अ, नमस्कार मंडळी. आज अ, सुधाकर भाऊ आणि मधुकर भाऊ यांच्या माध्यमातून ही पंढरपूर यात्रा अ, त्यांनी आयोजित केली आहे आणि आपला सगळा वारकरी संप्रदाय नेहमीच अ, पांडुरंगाच्या अ, दर्शनासाठी उत्सुक असतो आणि त्यामुळे असा अशी वेळ म्हणजे जे आता आषाढी होऊन गेली आणि आषाढीनंतर एक मोकळा वेळ असतो, तिथे देवा गर गर्दी नसते मंदिरात, दर्शन व्यवस्थित होतं आणि खरंच सगळे आम्ही भाग्यवान किंवा अशी संधी आम्हाला मिळाली. आणि भाऊंचे असे अनेक उपक्रम असतात आणि ते नेहमी लोकांना या माध्यमातून घेऊन जात असतात कुठे कुठे या- यात्रेला. आता तिरुपतीची ट्रिप झाली, त्या तिरुपती तिरुपती बालाजीला जवळजवळ हजार एक माणसं भाऊंनी तिथे आणि अतिशय उत्कृष्ट नियोजन, प्रत्येकाची राहण्याची खो- सोय आणि खाण्यापिण्याची सोय सगळं आणि बसची सेवा ही सगळे उत्तम पद्धतीचे नियोजन भाऊंकडे असतं, म्हणून लोक त्यांच्यावर प्रेम करतात आणि खरंच आम्हाला त्यांनी अशी संधी दिली याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. हरिविठ्ठल. जय.